नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुन्हा विरुद्ध दिशेने येणारा व्हिडिओ आपल्याला मिळाला आहे. साऊथ मधला व्हिडिओ आहे, पण या व्हिडिओनं दिसतंय टू व्हीलर वाल्याचा ना अक्षरशः इथं ना इगो हर्ट झालाय. एक तर विरुद्ध दिशेने आलाय आणि पुन्हा अजून त्याच्यावरच माज आहे. म्हणजे विरुद्ध दिशेने आलाय ना तर एखादा विचार करेल की बाबा आपण चुकीच्या रस्त्याने आलोय, गाडी बाजूने काढली पाहिजे. पण बहुतेक कारवाला समोर आलं ना तर इथे ना इगोचा प्रश्न येतो, मी गाडी का पाठी घेऊ? आणि त्याच्यामुळं ना पाठीमागे पण कार आले, बाईकवाले आलेत, पण बाकीचे जे टू व्हीलरवाले होते ना ते निघून गेले. पण इथं ज्या वेळेला इगोचा प्रश्न येतो ना त्यावेळी असा ना लोक माज दाखवतात रोडवर. अशांना ना असा माजुरडी जर पणा जर असेल ना खरंच यांच्यावर कारवाई करायची. एक तर तुम्ही चुकीच्या दिशेने आलाय आणि वरून तुमचं दादागिरी, म्हणजे बुद्धिमत्ता यांची ना अक्षरशः लोप पावली.